नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. बघा, आज शिंदे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. शिंदे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. दोन ते तीन नवीन घो मोठ्या घोषणा केलेल्या आहेत, त्यामुळे लाडक्या बहिणी खूप खुश झालेल्या आहेत. आज अठ्ठावीस डिसेंबर पुन्हा एकदा वाटप सुरू झालेलं आहे. दहा वाजल्यापासून पुढे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे. बँकेला यादी दिली आहे, पण या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही मी सांग तुम्हाला सांगणार आहे कसं चेक करायचं आहे. लक्षात घ्या, आज अंतिम वाटप आहे सहाव्या हप्त्याचं. लक्षात घ्या, सहावा हप्ता म्हणजे पहिले जे पाच हप्ते आले होते त्यांना तर पैसे मिळालेच असतील अशी आशा करतो, नसतील मिळेल तर आज तुम्हाला सुद्धा पैसे मिळणार आहेत, कारण त्यांना आज सहावा हप्ता लवकरात लवकर उरकून घ्यायचा आहे. कारण बँकेला जे ट्रान्झॅक्शनची यादी दिली आहे त्याच्यामध्ये बहुतेक लाडक्या बहिणींना आज सगळ्यांना सरसकट पैसे देण्याचे आदेश इथं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी दिलेले आहेत. त्याच्यासोबतच आता तुम्ही जर बघितलं, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे नवीन अर्ज हे सुरू झालेले आहेत. बघा, आता नवीन अर्ज सुरू कधी होणार आहेत मी त्याची तारीख तुम्हाला सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या बँकेत पैसे येणार हे मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम एक अर्जंट कामसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या खात्यावरती सगळ्यात अगोदर पैसे येतील. लक्षात घ्या, सर्व जिल्ह्यांमध्ये आज वाटपाला कार्यक्रम होणार का हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, कारण यादी जी बँकेकडे दिली गेलेली आहे ती खूप महत्त्वाची यादी आहे. आणि मी तुम्हाला इथं दाखवू शकतोय. बघा, इथं I C C I बँकेमध्ये काल पैसे आले होते सत्तावीस डिसेंबरला, तसेच आजसुद्धा अठ्ठावीस डिसेंबरला जी काही पैसे आहेत ते येणार आहेत. बँक जरी बंद असल्या तरीसुद्धा ट्रान्झॅक्शन्स हे होणार आहेत, कारण यादी ही कालच बँकेकडे दिली गेलेली आहे. तर ज्या लाडक्या बहिणी राहिलेल्या आहेत त्यांनी टेन्शन घेऊ नका, परंतु काही लाडक्या बहिणींना आज देखील पैसे येणार नाहीत. का येणार नाहीत त्याचं कारण समोर आलेलं आहे, मी तुम्हाला ते सुद्धा सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वाच्या आणि कामाच्या माहितीसाठी तुम्ही काय करताय मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला खूप आवडत आहेत, परंतु तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरून जाताय, मग तुमच्यापर्यंत महत्त्वाची अशी माहिती पोहोचत नाही. तर चला बघूया नेमकं काय आहे, आज कोणाला पैसे येणार, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी कोणती मोठी घोषणा केलेली आहे, शिंदे यांनी कोणती मोठी घोषणा केलेली आहे, जेणेकरून लाडक्या बहिणी अत्यंत खुश झालेल्या आहेत. तिथं तुम्हाला मी सगळ्या गोष्टी सविस्तर सांगणार आहे. आज अंतिमच वाटप होणार का, का ते वाढणार आहे, उद्या परत पैसे येणार का, सोमवारी मंगळवारी पैसे येणार, हे तुम्हाला सांगणार आहे.
गॅस संदर्भात वाटप सुरू होणार आहे, त्याची तारीख डिक्लेअर झालेली आहे. ती तारीख कोणती आहे? तुम्हाला जर वाटत असेल की आज आपल्याला पैसे यायला पाहिजेत, गॅसचे सुद्धा पैसे यायला पाहिजे, तर व्हिडिओ संपूर्ण पाहावा, तुम्हाला नक्की त्याचं सगळं डिटेलमध्ये माहिती मिळणार आहे. तर चला सुरुवात करूया मित्रांनो आपल्या व्हिडिओला. बघा, लक्षात घ्या, आतापर्यंत जर आपण बघितलं तर राज्यामध्ये तीन टप्पे वाटप झालेले आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये पस्तीस लाख लाडक्या बहिणींना पैसे मिळाले. दुसऱ्या टप्प्यामध्ये लाडक्या बहिणींना जर आपण बघितलं तर ऐंशी लाख आणि काल जवळपास आपण बघितलं तर साठ ते सत्तर लाख लाडक्या बहिणींना पैसे मिळालेले आहेत. आज अंतिम वाटप असणार आहे. आज जर बघितलं आपण तर साठ ते सत्तर लाख महिलांना अजून पैसे मिळणार आहेत. त्यासोबतच लाडक्या बहिणींना एक नवीन वर्षाचं गिफ्ट म्हणून लाडक्या बहिणींना बघा आता घरकुल मिळणार आहे. हो, तुम्हाला घरकुल मिळणार आहे. त्याची पात्रता काय आहे, कोण पात्र असणार आहे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचं कसं काय सगळे डिटेल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. लक्षात घ्या, लाडक्या बहिणींसाठी आता घरकुलसुद्धा मिळणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला पहिली पात्रता मी तुम्हाला सांगतोय की जी ला बहीण महिला आहे ती लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असले पाहिजे. आता ज्या महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत त्या सर्व महिला आपण म्हणू शकतो की घरकुल योजनेसाठी पात्र आहेत. दुसरं म्हणजे याच्यासोबतच तुम्हाला एक दुसरी आनंदाची बातमी म्हणजे ह्या घरकुलावरती तुम्हाला सोलार फ्रीमध्ये मिळणार आहे. सोलारची योजनासुद्धा चालू असणार आहे. तर लाडक्या बहिणींना सोलारसुद्धा इथं तुम्हाला मिळणार आहे. तर याच्यासाठी सुद्धा तुम्ही पात्र आहात. ज्या लाडक्या बहिणी या योजनेचा लाभ घेत असतील, ज्या महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील त्या सर्व लाडक्या बहिणी या योजनेसाठी पात्र राहणार आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुम्हाला मी दिलेली आहे. नवीन वर्षाचं गिफ्ट तुम्हाला सरकारकडून हे मिळणार आहे. परंतु तुम्हाला याच्यासाठी प्रोसेस करावी लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला अर्ज, ह्या प्रक्रिया सगळं तुम्हाला करणं गरजेचं आहे. आता ते जर तुम्हाला डिटेल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा, कारण त्याचा जी माहिती आहे ती थोडी मोठी आहे, या व्हिडिओमध्ये एवढी सांगता येणार नाही. जर तुम्हाला सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही घरकुल असं लिहा. आपण जास्तीत जास्त कमेंट जर आल्या तर त्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवू. कसा अर्ज करायचा, कुठे अर्ज करायचा आहे, सगळं डिटेलमध्ये माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगू. आता लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, मी तुम्हाला जसं सांगितलं की नवीन अर्ज. आता जर आपण बघितलं तर राज्यामध्ये भरपूर सुद्धा अजूनसुद्धा महिला अशा आहेत ज्यांनी लाडकी बहीण योजनेचा Form अजूनसुद्धा भरलेला नाही किंवा भरपूर जणांचे आपण म्हणू शकतो की Form रिजेक्टसुद्धा झालेले आहेत. तर अशांनी काय करावं असं माझं म्हणणं आहे. तर ज्यांनी अजूनसुद्धा याचा लाभ घेतलेला नाही, ज्यांनी अजून नव्याने Form भरलेला नाही, अजून एकही Form भरलेला नाही, अशा सर्व लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. त्यांना लवकरच त्याची तारीखसुद्धा पुढे येणार आहे.
कदाचित त्याची तारीख एक जानेवारीपासून पुढं, कारण नवीन वर्षाचे काहीतरी नवीन गिफ्ट लाडक्या बहिणींना देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे, तर त्यांना जे काही एक जानेवारी आहे त्याच्यापासून पुढं नवीन अर्ज भरता येणार आहेत. नवीन अर्ज आता तरी ऑनलाईन पद्धतीने भरता येणार नाही, ते सुद्धा प्रोसेस अंगणवाडीमध्येच असणार आहे. लक्षात घ्यायचं आहे. मी ज्या गोष्टी सांगतोय त्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, कारण अजूनसुद्धा ऑनलाईन पद्धतीने Form भरणं बंद आहे. कारण आपण बघितलं की याच्यामध्ये खूप काही गफळा होत आहे. बहिणीच्या नावाने पुरुष Form भरत असल्यामुळं हे कुठंतरी थांबवलं गेलेलं आहे आणि अंगणवाडी सेविकांकडेच हा जो काही Form भरण्याचा प्रक्रिया आहे ते चालू होणार आहे. एक जानेवारीपासून तो कदाचित पुढे चालू होईल. आज पुन्हा एकदा तुमच्या मोबाईलवरती मित्रांनो एक मेसेज येणार आहे, ज्याच्यामध्ये तुमच्या अकाउंटवरती सात हजार पाचशे आणि दीड हजार रुपये हे पडणार आहेत. दोन्ही पैसे आज एकत्र वाटप होणार आहे. सात हजार पाचशे आणि दीड हजार लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आज नऊ हजार रुपयांचं वाटप हे सरसकट वाटप होणार आहे. परंतु ज्या लाडक्या बहिणींचं आधार कार्ड आणि बँक अकाउंट हे ब्लॉक असणार आहे, पोस्ट खातं हे ब्लॉक असणार आहे, अशा लाडक्या बहिणींना आज देखील पैसे येणार नाहीत. त्यांना कदाचित जो हप्ता आहे तो सोमवारी किंवा मंगळवारी मिळेल. तीस आणि एकतीस तारखेला त्यांना तो पैसे मिळेल. त्याच्या अगोदर ते पण कधी मिळेल, जर त्यांनी तीस तारखेला किंवा एकतीस तारखेच्या अगोदर आपलं आधार कार्ड जे आहे ते बँकला लिंक करणं गरजेचं आहे. याच्यासोबतच जर त्याच्यामध्ये जर कुणी त्या लाडक्या बहिणीविषयी तक्रार केली असेल, लक्षात घ्या, तुम्हाला माहिती आहे की स्वतःहून सरकार पडताळणी करत नाही, पण जर कुणी तक्रार केली तर त्याच्यावरती परत पडताळणी केली जाते. जर तुमची तक्रार कुणी केलेली असेल तर मात्र तुमची अर्ज जो आहे तो पडताळणीमध्ये अडकला असेल. जरी Form अप्रूव्ड असला तरी पुन्हा त्याची पडताळणी होणार आहे, जर कुणी तक्रार केली तरच. आणि मग जर त्या तक्रारीमध्ये तसं आढळून आलं की तुम्ही खरंच या योजनेसाठी पात्र नाहीत, तर मग तुम्हाला पहिले दोन ते तीन हप्ते जर आले असतील तर पुढचे हप्ते येणार नाहीत, पुढचे हप्ते तुमचे बंद होणार आहेत आणि तुम्हाला कुठलाही मेसेज तिथं येत नाही, त्यामुळे इथं कळत नाही. तर शक्यतो जर कोणी तक्रार केली असेल तर तुम्हाला तिथं पैसे येणार नाहीत. यासोबतच तुम्हाला लाडकी बहीण योजनेची वेबसाईट जी आहे ती जाऊन चेक करायची आहे. आपलं तिथं स्टेटस काय आहे, आपलं पेमेंट कॅन्सल तर झालं नाही ना, कारण भरपूर जणांचं पेमेंट हे कॅन्सल होत आहे. त्याची विविध कारणंसुद्धा आलेली आहेत. मोजक्या शब्दात सांगायचं म्हणलं तर त्यांचं जर आपण बघितलं तर पेमेंट कॅन्सलची कारणं दोन आहेत, आधार डझंट मॅप आणि पेमेंट कॅन्सलचं दुसरं एक कारण म्हणजे बँक अकाउंट ब्लॉक असणं. आज जर आपण बघितलं प्रामुख्यानं तर आज S B I, Bank of Maharashtra, Bank of India, S Axis Bank, I C I C I Bank, H D F C Bank या बँकेमध्ये पैसे वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. लक्षात घ्या, सर्व सा आपण जर बघितलं तसं तर सरसकट पैसे नाहीत, परंतु या बँकेना सर्वात अगोदर प्राधान्य दिलं जात आहे. पोस्टासहित या बँकेमध्ये पैसे आज वाटप होणार आहेत. मोबाईलवरती तुम्हाला नक्कीच मेसेजसुद्धा येणार आहेत. तर जिल्हे जर बघितलं आपण तर या जिल्ह्यांमध्ये आज वाटप होणार आहे. तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमचा जिल्हा आणि तुमची बँक कोणती आहे तो कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आम्ही तुम्हाला रिप्लायमध्ये सांगू की तुम्हाला आज पैसे येणार आहेत की नाहीत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय महाराष्ट्र.